नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपले चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आपले पर्यटनाचे व्हिडिओ अत्यंत चांगले आणि मेहनतपूर्वक बनवलेले असून देखील तुमचा काहीही प्रतिसाद नाही, हे अतिशय दुःखदायक आहे. असो, उद्या आहे सोमवार, आपला वार्षिक आपल्या साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र उद्या कर्क, सिंह आणि कन्या या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे आठवड्यातून. तर सोमवारी तो कर्क राशीत म्हणजे स्वतःच्या राशीत असल्यामुळे त्याचे सोमवारचे जे परिणाम आहेत हे अत्यधिक दिसतील आणि मंगळवार बुधवार म्हणजे पुढेही दिसतील, पण सोमवारचे परिणाम हे बाकीच्यांच्या तुलनेमध्ये जास्त अत्यधिक दिसतील. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि बारा राशींचं राशी भविष्य कथन करतो. मेष रास, मानसिकदृष्ट्या उलथापालथ होण्याची शक्यता आहे. काही समोर दोन पर्याय आले तर हा घेऊ का तो घेऊ अशी उलाढाल मनाची होण्याची शक्यता आहे. घरामध्ये शांतता असेल, आईकडून चांगली बातमी कळेल. घर रिनोव्हेट करत असाल, नवीन घेत असाल तर त्यासाठी अत्यंत उत्तम सोमवारचा दिवस आहे. मंगळवार बुधवार म्हणाल ते होईल. सर्व तुमच्या जी कामं आहेत ती योग्य वेळेला पूर्ण होतील. आठवड्याचा शेवट मात्र थोडा हेक्टिक जाण्याची शक्यता आहे, थोडा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. त्यातनं सर्दी, खोकला, पडसं काही उद्भवू शकतं, तर सावध राहा. वृषभ रास, पराक्रमाच्या दृष्टीने, छोटे प्रवास करण्याच्या दृष्टीने, जबाबदारीने नवीन कामं स्वीकारण्याच्या दृष्टीने सोमवार अतिशय उत्तम आहे. मंगळवार बुधवारी तोंडावरती नियंत्रण ठेवा, जास्त बोलू नका, नाहीतर भडका उडण्याची शक्यता आहे. तसं वृषभ राशीला चंद्र हा उच्चीच असतो, पण इथे तो आत्ता तुम्हाला चौथा आहे आणि चौथा असल्या कारणामुळे घरामध्ये थोडा मानसिक त्राण किंवा मानसिक त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट चांगला असेल. सुसंगती सुसंगती म्हणतात ते काय हे तुम्हाला कळेल. मुलांकडून चांगली बातमी कळेल. मुलांसाठी खर्च कराल. मुलांबरोबर आनंदाने हा आठवड्याचा शेवट जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास, पैशासंबंधीची म्हणजे लॉंग टर्म ज्याला गुंतवणूक म्हणतात त्या संबंधीचे कामं असतील तर ती सोमवारी करून घ्या. पैशासंबंधी देखील चार गोष्टी चांगली चांगल्या घडण्याची शक्यता आहे.
आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुधवार गुरुवारी तुम्हाला बारीक प्रवास करायला लागण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाच्या भेटी होतील, एखाद्या धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यायची वेळ येईल आणि त्यामुळे तुम्हाला बारीकसा प्रवास करावा लागेल. आठवड्याच्या शेवटी घरासाठी खर्च करावा लागेल, घरात आनंद मिळेल, आईकडून चांगली बातमी कळेल. आई हयात असेल तर तिची प्रकृती चांगली राहील, सुधारलेली राहील. आठवड्याचा शेवट एकंदरीत घरामध्ये हा चांगल्या प्रकाराने व्यतीत होईल. कर्क रास. कर्क राशीला सोमवार हा शरीर प्रकृतीच्यासाठी उत्तम आहे. थोडेफार पैसेही मिळण्याची शक्यता आहे. जास्त नाही पण दिवस चांगला जाईल एवढे पैसे मिळतील. आठवड्याच्या मध्यावर देखील पैसे मिळण्याची शक्यता आहे. पैशाची जी कामं असतील ती कामं बुधवारपर्यंत करून घ्या. गुरुवार, शुक्रवार, शनिवार नवीन व्हेंचर्स, नवीन काहीतरी तुमच्या सब बाबतीत घडण्याची शक्यता आहे, नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. बंधुवर्गाच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगल्या बातम्या कळतील, त्यामुळे मन उल्हासित राहील. छोटे छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मुलाबाळांसमोर बरोबर, आपल्या नातेवाईकांबरोबर किंवा आपल्या पत्नीबरोबर कुठेतरी आनंदात घालवण्याची तुम्ही शक्यता आहे. म्हणजे छोटीशी सहल घडेल. सिंहरास. सिंहराशीला सोमवार हा व्ययाचा आहे. आकस्मिक खर्च येईल आणि त्यामुळे मनावरती ताण राहील. मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती चांगली राहील, मन उल्हासित राहील, काम करावंसं वाटेल आणि आठवड्याच्या शेवटी चार पैसे मिळण्याची शक्यता आहे, तेव्हा प्रयत्न करा. कन्या रास. कन्या राशीला सोमवार अतिशय उत्तम आहे. सर्व लाभाचा दिवस आहे. काही कुठून येणं असेल तर बघा, प्रयत्न करा, ते मिळेल. कुठलं काम अडकलेलं असेल तर ते सुटेल. मनासारख्या घटना घडतील. मात्र मंगळवार बुधवारी खिसा पाकीट सांभाळा, कायदा मोडू नका, नाहीतर दंड भरायची वेळ येईल, पैशाचा अपव्यय होईल आणि त्यामुळे मनावरती ताण राहील. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती उत्तम राहील, मानसिक स्थिती उल्हासित राहील, दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अधिक आनंद होईल आणि त्यामुळे घरामध्ये मुला मुलाबाळांसमवेत, पत्नीसमवेत एखादी लहानशी पिकनिक वगैरे सुद्धा तुम्ही करू शकाल. त्या दृष्टीने आठवडा शेवट चांगला आहे. तूळ रास.
कर्मस्थानामध्ये चंद्र असल्यामुळे तुम्हाला काम करावं लागेल सोमवारी, मंगळवार बुधवारीही काम करावं लागेल, पण त्यातनं मनासारखी मनासारखा लाभ होईल, मनासारखं काम होईल, त्यामुळे उल्हासित राहाल. आठवड्याचा शेवट मात्र अतिशय खर्चाचा आहे, तेव्हा सावध राहा. पहिले तीन दिवस हे काम धंद्याचे, ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरी लागण्याचे, जे नोकरीत असतील ते त्यांना बढती मिळण्याचे किंवा काही जबाबदारीने महत्त्वाची जबाबदारी अंगावर पडण्याचे असे योग आहेत. त्यातनं चार पैसे मिळण्याचे योग आहेत. आठवड्याचा शेवट मात्र दुसरा म्हणजे उत्तरार्ध म्हणतात, तो उत्तरार्ध मात्र खर्चाचा जाण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, लांबच्या प्रवासाचे बेत आखाल, गावाला जायचे बेत आखाल, त्या दृष्टीने तयारी कराल, तिकीटं काढाल किंवा कुठे सहलीला जायचं असेल तर त्या त्या दृष्टीने बुकिंग वगैरे कराल. आठवड्याच्या मध्यावरती तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये नवीन जबाबदारी खांद्यावर येण्याची शक्यता आहे. व्यवसायात स्वतंत्र असाल तर नवीन ऑर्डर येतील, प्रगती होईल. नोकरीत असाल तर वरिष्ठ खुश असतील. आठवड्याच्या शेवटी म्हणाल ते होईल. तुम्ही ठरवाल त्या सगळ्या गोष्टी यथासांग पार पडतील, चार पैसे हातात खुळखुळतील. त्यामुळे हा आठवडा एकंदरीत आनंदाचा जाण्याची शक्यता आहे. धनुरास, आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी शरीर प्रकृती त्रास देईल. आकस्मिक एखादा आजार, काही एखादा विकार उपटेल आणि सोमवार बर्बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावाकडून काही इस्टेटीच्या वाटणी संबंधी जर काही हे असेल, म्हणजे शक्यता असतील तर त्या दृष्टीनेही <coughs> खबर येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावर्ती मुलाबाळांसह गावाला जाण्याची शक्यता आहे किंवा कुठेतरी एखाद्या सहलीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी उद्योग, धंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण राहील. प्रगती कराल, त्यामुळे मन उल्हासित राहील, आनंदित राहील. मकर रास, सोमवार जोडीदाराबरोबर आनंदात घालवा. पार्टनर व्यावसायिक असेल तर त्याच्याबरोबर देखील स सलोख्याचे संबंध राहतील. <coughs> पार्टनरकडून चार गोष्टी <coughs> चांगल्या घडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे मंगळवार बुधवारी मात्र शरीर प्रकृती बिघडेल.
डॉक्टरकडे जावं लागेल कदाचित, त्यामुळे तुम्हाला मनावरती ताण राहील. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे भाग्योदयाच्या दृष्टीने. काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. लग्न म्हणा, मुंज म्हणा, वास्तुशांती म्हणा, याच्यामध्ये भाग घ्यायची वेळ संधी मिळेल आणि त्यामुळे मन चार लोकांच्यात उल्हासित राहील. कुंभरास, आठवड्याच्या सुरुवातीला शरीर प्रकृती वाईट आहे. त्रास अगोदरच होत असेल तो बळावेल आणि सोमवार हा त्याच्यामध्ये खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराचं सुख लाभेल, जोडीदार शुश्रूषा करेल, तुमची काळजी घेईल, तुम्हाला औषध पाणी वेळेवरती देईल. व्यावसायिक पार्टनर असेल तर व्यवसायाकडे तो जातीने लक्ष देईल तुमच्या अनुपस्थितीमध्ये, कारण ह्या आठवड्याच्या शेवटी देखील तुम्हाला खूप त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शारीरिक त्रास, मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. एखाद्या स्त्री नातेवाईकांकडून चार पैसे वारसा हक्काने मात्र मिळण्याची, इस्टेट मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सावध राहा, आठवडा हा अत्यंत वाईट आहे. मीन रास, सोमवारी मनासारख्या सर्व घटना घडतील. तुम्ही जे काही ठरवाल ते होईल. मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती सांभाळा, अति काम करू नका. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे डिहायड्रेट वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सांभाळून राहा. पाणी वगैरे भरपूर प्या आणि जर तसाच काही त्रास वाटला तर डॉक्टरकडे जायला उशीर करू नका. आठवड्याचा शेवट हा चांगला असेल, पार्टनर चांगली साथ देईल. जर नवरा किंवा पत्नी, पती किंवा पत्नी यांची चांगली साथ लाभेल, चांगली साथ लाभेल आणि त्यामुळे आठवडा हा शेवट आनंदात जाईल. पार्टनर व्यावसायिक असेल तर तो देखील सहकार्य करेल. दोघांच्या सहकार्यातून नवीन काहीतरी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा मंडळी, हा होता आठवड्याचं हे राशी भविष्य.
गोड्या मसाल्याची नवीन बॅच तयार आहे. फक्त साडेतीन किलोची नवीन बॅच काढलेली आहे, ती तयार आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर माझा याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, संपर्क करा व्हॉट्सॲपवरती आणि मागवून घ्या. तेव्हा हा व्हिडिओ मी थांबवतो आहे. तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.